नमस्कार मित्रांनो, Rushikesh Shinde Vlogs या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण दूध व्यवसायातील एक यशोगाथा पाहणार आहोत. आपल्यासोबत आहेत तेजस काले. तर त्यांचा आपण पहिल्यांदा परिचय घेऊया. तर दादा, मला पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव तेजस अंकुश काळे, राहणार विझोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पुणे पंढरपूर हायवेपासून आपला हा काळे डेअरी फार्म 1 किलोमीटर अंतरावरती आहे.
तर या काळे डेअरी फार्मची सुरुवात कशा प्रकारे झाली?
सुरुवातीला आमचा गायचा गोठा होता. हळूहळू आम्ही गाईचा व्यवसाय बंद करून आम्ही म्हशीमध्ये कन्वर्ट व्हायचं ठरवलं. 2019 साली आम्ही पहिल्या हरियाणामधून 5 म्हशी आणून सुरुवात केली व्यवसायाला. 2019ला आम्ही 5 म्हशी आणल्या आणि व्यवसायाला सुरुवात केली. तिथून जो सुरुवात झाली ती विक्री आमची व्यवस्थित चालू झाली आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला. लोकांनी आम्हाला रिस्पॉन्स चांगला दिला. आम्ही डेअरीला न घालता आम्ही स्वतःच आउटलेट चालू केलं. आधी काळे डेअरी ह्या नावानं आमची ब्रँड आहे, त्या ब्रँडनं आम्ही सुरुवातीला चालू केलं. तिथून आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळायला लागला. हळूहळू आम्ही 5च्या 10, 10च्या 15, 15च्या 20, आज आमच्या गोट्या जवळपास 50 म्हशी आहेत.
50 म्हशी आहेत. सुरुवातीला तुम्ही जसं की मला म्हटला की तुमच्या गायी होत्या, त्या तुम्ही गायी कमी केल्या. त्या गायी कमी करण्यामागचं कारण काय होतं? म्हशीकडे वळण्यामागचं?
गाय कमी करण्यामागचं कारण एकच आहे की गायला रेट नाही. आज मार्केटमध्ये बघितलं तर गायच्या दुधाला आता रेट आहे, रेटमध्ये सातत्य नाही आहेत. 20-35 रुपयाच्या वर आज गायला रेट नाही. गायच्या तुलनेत म्हैस आपल्याला परवडायला चांगले आहे. म्हशीमध्ये आजार कमी आहेत, गायमध्ये आजार भरपूर आहेत. आज आमचं काउंटरला सेल जर केला तर आम्ही 75 रुपये लिटरनं आज अकलूजमध्ये दूध विकतोय. आज आम्हाला मागणीपेक्षा दूध कमी पडते, कारण की आम्ही क्वालिटीवरती काम करतोय. याच्यामुळे आम्हाला गाई परवडत नाही. म्हशीमध्ये आम्हाला बेनिफिट चांगला मिळतोय. म्हशींना मेंटेनन्स कमी आहे, गायला मेंटेनन्स जास्त आहे. अशामुळे आम्ही म्हशीकडे वळण्याचा निर्णय घेतला.
बरं. पहिल्या 5 म्हशी तुम्ही म्हटलं 5 म्हशी घेतल्या, त्या 5 म्हशी तुम्ही इथून पण घेऊ शकला असता, मग हरियाणाला जाण्याची काय गरज भासली?
लोकलच्या म्हशी जे शेतकरी खरेदी करतात ते ह्या धंद्यामध्ये लॉसमध्ये आहेत, कारण की लोकलच्या म्हशीला ब्रीड नाही आहे, मिक्स ब्रीडच्या म्हशी आहेत. हरियाणामध्ये प्रॉपर मुराचं ब्रीड आहे, ते त्यांच्या NDRIने जे तयार केलेलं ब्रीड आहे मुराचं, ते तिथं हरियाणामध्ये मिळते. आपल्या इथे मिक्स ब्रीड आहे, त्याच्यामुळे आपल्या म्हशी जास्त दिवस दूध देत नाहीत. हरियाणाच्या म्हशी कंप्लीट गाब राहिल्यापासून 7 ते 8 महिने दूध देतात, इतक्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. त्याच्यामुळे हा व्यवसाय म्हशीचा परवडतो आपल्याला. लोकलच्या म्हशी जर खरेदी केल्या 100% आपण तोट्यात जाणार. म्हशी गाब जात नाहीत. लोकांचा गैरसमज आहे की म्हशी गाब जात नाहीत म्हणून लोक विकून टाकतात म्हशी. आमच्याकडे 7 महिने 8 महिन्यापर्यंत इतक्या क्वालिटीच्या म्हशी देणाऱ्या दूध आहेत.
मग इथून तुम्ही जेव्हा हरियाणाला गेला त्यावेळेस कोणाला सोबत घेऊन गेला आणि कशी म्हशीची चॉईस केली तुम्ही, आपल्याला ही म्हस घ्यायची?
हरियाणामध्ये आम्ही सुरुवातीला माहिती घेतली युट्यूबच्या माध्यमातून, कुणाकडे कशा म्हशी मिळतात, कुठल्या एरियामध्ये काय रेट आहेत, काय आहे. मग आम्हाला आमचे पाहुणे जे नगरला त्यांनी आम्हाला पत्ता दिला की तुम्हाला कर्नालमध्ये प्रॉपर म्हशी घ्या, काय फसवणूक होणार नाही, काय नाही, काय नाही. राजेंद्र चोप्रा म्हणून चोप्रा डेअरी आहे कर्नालमध्ये, तिथं आम्ही म्हशी खरेदी केल्या. आमची तिथं फसवणूक झाली नाही, काही नाही. आणि आम्ही तिथून सुरुवातीला 5 म्हशी घेतल्या. आम्हाला म्हशी व्यवस्थित लागल्या, म्हशींमध्ये काही अडचण निर्माण झाल्या नाहीत आणि आज आम्ही त्या दिशेने वाटचाल करत आहे.
आपण तिकडून जेव्हा इकडं आणतो त्यावेळेस मॅनेजमेंट इकडचं भरपूर महत्त्वाचं असतं. ते तुम्ही मॅनेज कसं केलं त्यांचं वातावरण वगैरे?
हरियाणामध्ये फक्त सुका चारा म्हशी खातात, फक्त गव्हाचं बुसकटावरती म्हशी तिथं दूध देतात.
हं, हं,
आपल्या इथं येऊन म्हशी सेट करणं हे सगळ्यात मोठं अवघड काम आहे, पण त्याला काही अडचण नाही. आज आपल्या वातावरणात येऊन सुद्धा म्हशी चांगल्या मॅच होतात, काही अडचण नाही.
हं,
थोडंसं एक 4-8 दिवस फक्त त्रास होतो की म्हशी थोडंसं खात नाहीत, ट्रेस असतो.
हं,
आपण त्याला ट्रेसमधून गूळ वगैरे देऊन, कॅल्शियम वगैरे देऊन सप्लिमेंट करून आपण थोडंसं व्यवस्थित हळूहळू हळू मग चारा खायला लागले की आपला ऑटोमॅटिक आपलं वातावरण मॅच झाले की म्हशी मॅच होतात.
हं, हं,
म्हशी हरियाणात येऊन मॅच होत नाहीत किंवा इथे येऊन काय म्हशी टिकणार नाहीत, हे लोकांच्या मनातला गैरसमज लोकांनी दूर केला पाहिजे.
हं, हं,
म्हशी हरियाणातल्या येऊन आपल्याकडे चांगल्या दूध देतात याची खात्री आम्ही लोकांना देऊ शकतो.
हं, हं. मग एखाद्याला घ्यायची असेल तर त्यांनी हरियाणातूनच घ्यावी का? दूध व्यवसाय सुरुवात करायची असेल तर?
हरियाणात ज्या लोकांना दूध व्यवसायाला सुरुवात करायची आहे त्या लोकांनी हरियाणाची म्हैस खरेदी करावी.
हां.
जिथं तुम्हाला खात्रीच्या म्हशी मिळतील तिथून तुम्ही खात्रीच्या म्हशी दूध पिळून घ्या.
हं,
त्या म्हशी इथं आल्यानंतर सेट झालेल्या आहेत का बघा. सेट झालेल्या म्हशी सर्वसामान्य लोकांनी किंवा नवीन व्यवसाय चालू करणाऱ्या लोकांनी म्हशी खरेदी करा.
हं,
डायरेक्ट हरियाणातून आणणं हे काही कठीण काम नाहीये, आणायचं सोपं काम आहे, पण म्हशी आणून सेट करणं हे सगळ्यात मोठं काम आहे.
हं, हं,
त्याच्यामुळं आम्ही लोकांना इथं आल्यानंतर आम्ही सेट करून म्हशी सुद्धा द्यायची व्यवस्था चालू करणार आहे.
हं. मग सुरुवातीला आपल्याला लागतं, म्हशी आपण आणायला जातच असतो, पण आपल्याला लागतं ते भांडवल. त्या भांडवलाची तुम्ही सोय कशी केलेली सुरुवातीला?
जे गाय होत्या त्या गायच्या विक्री केल्यानंतर ते जे भांडवल होतं ते आम्ही म्हशीमध्ये उपलब्ध केले.
हं,
जे आता समजा गाय काय होत्या, 10 गाय विकून किंवा काय विकून आमच्या जवळचे काय पैसे घालून असे आम्ही म्हशी ह्या गोट्याला सुरुवात केलेली.
हं,
आज आमच्यापाशी दुधाची क्वालिटी पण चांगली आणि म्हशी पण चांगल्या क्वालिटीच्या आम्हाला मिळाल्या.
हं,
आमची फसवणूक झाली नाही, त्याच्यामुळे आम्ही ह्या धंद्यामध्ये यशस्वी.
हं, हं. तुम्ही तुमच्या 5 होत्या, 50 करेस्तोपर्यंत तुम्ही 5 बाकीच्या कोणकोणत्या विकत आणलेल्या आहे? अजून परत?
नाही, 5 म्हशी आम्ही सुरुवातीला खरेदी केल्या.
हां.
दुधाची जशी मागणी वाढेल त्या टप्प्याने आम्ही म्हशी वाढवत गेलो.
हं.
हरियाणातून आपण 1, 2, 4 म्हशी तर आणू शकत नाही.
बरोबर.
आणल्या तर आपल्याला त्या ट्रान्सपोर्ट परवडण्यासाठी आपल्याला एकतर 9 म्हशी किंवा 11 म्हशी खरेदी कराव्या लागतात.
हं, हं,
आम्ही दुसऱ्या वेळेला डायरेक्ट 9 म्हशीची गाडी आणली. लोकांची मागणी वाढली, आम्ही डायरेक्ट 9 म्हशी आणल्या.
हं, हं, हं,
9 म्हशीच्या दुधाची विक्री आणि प्लस पाठीमागच्या 5 म्हशीच्या दुधाची विक्री.
हं,
जसा जसा सेल वाढेल तसं तसं आम्ही ह्यात वाढ करत गेलो.
हं.
आम्ही आता सध्या आमच्या घरच्या आम्ही ब्रिडिंगवर काम चालू केले. आमच्या स्वतःच्याच गोट्यात आम्ही आता जवळपास 20 रेड्या तयार केलेल्या आहेत.
बरं.
जे हरियाणाहून म्हशी आलेल्या आहेत त्यांच्याच रेड्या आम्ही आज तयार करून आज आमच्या गोठ्यामध्ये त्याच रेड्या एका टाइमला 8 ते 9 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी रेड्यांची, आपल्या वातावरणात सुद्धा रेड्या चांगल्या मॅच होऊ शकतात आणि त्याची दूध देण्याची कॅपॅसिटी सुद्धा चांगली.
हं, हं, हं. मग ब्रीडरने आपल्या गोट्यामध्ये किती फरक पडतो गोटा व्यवस्थापनामध्ये?
ब्रिडिंगमध्ये प्रत्येक वेळेला माणूस काय हरियाणातून म्हैस आणू शकत नाही.
बरोबर.
लोकांनी बी आपल्या परीनं 10-20 म्हशी तिकडून तुम्ही खरेदी करा आणि तुम्ही स्वतः तुमच्या गोट्यातल्या बी काय तयार करा, जे की आपल्या महाराष्ट्रातलं ब्रीड आपल्याला उपयोगी येईल.
हां. हं.
त्यांचं ब्रीड आणण्यापेक्षा आपलंही ब्रीड आपण दाखवा ना, की बाहेरच्या राज्यातल्या लोकांना कळू द्या की बाबा महाराष्ट्रात सुद्धा अशा प्रकारचं ब्रीड तयार होतंय, ते ब्रीड किती दूध देतं हे लोकांना बी कळू द्या. आम्ही ब्रीडिंगवरती काम केलं, तुम्ही आता पाहिलं जवळपास 15 ते 16 रेड्या आमच्या आज वेळेच्या परिस्थितीमध्ये गाभण आहेत आणि त्यातल्या 4-5 रेड्या वेलेल्या पण आहेत, चांगल्या प्रकारे दूध देत आहेत.
बरोबर. मला सांगा की सुरुवातीला तुम्ही दूध व्यवसायाला सुरुवात करणारच होता, पण त्याच्या आधी तुम्ही काय करायचा स्वतः?
स्वतः आमची शेती आहे, द्राक्षे आहे, बाकीचं ऊस आहे, केळी आहे. आम्ही शेतीला हा पूरक व्यवसाय म्हणून चालू केलेला आहे.
ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, आम्हाला आवड होती.
हां.
आमच्या म्हणजे पहिल्यापासून पूर्वीपासूनच आमच्या कुटुंबाचा हा दूध व्यवसाय हा आम्हाला आवड असल्यामुळे आम्ही चालूच ठेवला होता. पण आम्ही ह्याच्यामध्ये बदल केलाय. आमच्या कुटुंबाने फक्त गायचा व्यवसाय केला, आम्ही त्याच्यामध्ये बदल करून स्वतःचं पॅकेजिंग करून स्वतः पॅकिंग करून आम्ही मार्केटमध्ये आमचं नाव तयार केले आणि आज आमचं मार्केटमध्ये नाव असल्यामुळे आम्ही हा धंदा यशस्वी करू शकतो. गाईचं दूध आपण दूध तयार केलेलं दुसऱ्याला घालण्यापेक्षा आम्ही ठरवलं लोकांना चांगलं दूध कसं खायला मिळेल, हा आमचा उद्देश आहे. आम्हाला पैसे मिळवायसाठी आम्ही हा धंदा केलेला नाही. लोकांना चांगलं दूध मिळलं पाहिजे, लोकांना चांगल्या क्वालिटीच्या म्हशी काय असतात हे लोकांना कळण्यासाठी आम्ही हे चालू केलेलं.
पॅकेजिंगची तुम्ही सोय केली तुम्ही म्हटलं, त्या पॅकेजिंगबद्दल मला सांगा.
पॅकेजिंगची सोय म्हणजे काय आहे, पहिले आम्ही मॅन्युअल पॅकिंग करत होतो, 1 लिटर अर्धा लिटर मध्ये आम्ही पॅकिंग करतो. जशी जशी लोकांची आम्हाला मागणी वाढेल, आम्ही सुरुवातीला 5 लिटर पासून दूध विकायला चालू केलं. 5 लिटर पासून आम्हाला जशी मागणी वाढेल, लोकांना क्वालिटी आमची कळाली. 2019ला आम्ही 5 लिटर दूध विकत होतो.
हां.
आज 2025 आहे. आज जवळपास 6 वर्षामध्ये आम्ही आमच्या काउंटरचा सेल आज 300 लिटर वरती नेलेला आहे. आज आम्हाला 300 लिटरचं दूध कमी पडत आहे का?
हां.
आमचं क्वालिटी आहे. आज आम्ही 1 लिटर अर्धा लिटर मध्ये हँड पॅकिंग करत होतो. आज आम्ही मशीन घेतलेलं आहे पॅकिंगचं, सेमी ऑटोमॅटिक. आज त्याच्यामुळे आम्हाला थोडासा त्रास कमी झालेला आहे आणि आम्हाला पॅकिंगची व्यवस्था चांगली झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही लिटर अर्धा लिटर जशी लोकांची रिक्वायरमेंट असेल तसं आम्ही दूध प्रोव्हाइड करतो. आज आम्हाला मागणीपेक्षा दूध कमी आहे.
पण तुम्ही म्हणता की तुम्ही पॅकेजिंगची सोय केली, दूध पुरवठा चालू केला, पण जे ग्राहकांना दूध पाहिजे असतं, जे ग्राहकांपर्यंत चांगलं दूध गेलं पाहिजे, त्यासाठी तुमची काय हे असते?
आम्ही व्यवस्था म्हणजे काय आहे, आमच्याकडे 3 भैया आहेत कामाला आज गोट्यामध्ये. आम्ही सकाळी एकदा गोठवत होतो, संध्याकाळी एकदा गोठवत होतो. जनावरांना फ्रेश चारा देतो आम्ही. चाऱ्यामध्ये मुरघास देत नाही. मुरघास का देत नाही आम्ही चाऱ्यामध्ये, की मुरघास आती गेल्यानंतर दुधाची वास येते, दुधाची गुणवत्ता खालावते. म्हणून आम्ही जो काय देता येईल तो फ्रेश चारा देतो, जेणेकरून मक्का, सुपर नेपियर, सुका चारा, आम्ही रोज फ्रेश चारा आणि फ्रेश खायला दिल्यामुळे आमचं दुधाची क्वालिटी चांगली आहे, लोकांची मागणी बी चांगली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारे दूध निघत आहे.
हां. जो तुम्ही ब्रँड केला आहे त्या ब्रँडचं नाव काय ठेवलं?
आम्ही काळे डेअरी नावानं आमचं ब्रँड आहे. अकलूजमध्ये बायपासला आपलं एक आउटलेट आहे, त्या आउटलेटला आपलं सगळं दुधाचे सेल होते. तिथे आपण खावा सेल करतो, पनीर सेल करतो. चांगल्या क्वालिटीचं आपण बिना भेसळ शुद्ध दुधाचं आपण तयार करून लोकांना खाऊ घालतो. आज तुम्ही परिसरात जर काळे डेअरीच्या नावानं जर कोणाला विचारण्यात आलं तर तुम्हाला लोक सांगतील की काय ब्रँड आहे आमचा.
मग ते पॅकेजिंगचं वगैरे कोण बघतं आपल्या गोट्यामध्ये?
पॅकेजिंगचा माझा भाऊ मी गोट्यातलं बघतो, माझा भाऊ सेल्स पर्चेसिंग सेलचं तिथं तो बघतो, मी इथून पॅकिंग करून तो तिथं सेलचं बघतो.
हे झालं पॅकेजिंग बाबत. आता मला सांग की आपला गोठा एकूण किती जागेत आहे, लांबी रुंदी किती आहे आता?
पहिला आमचा एकच गोठा होता, तो 50 बाय 50 होता. जसं जसं संख्या जनावरांची वाढत जाईल तसं आम्हाला गोठा वाढवायची वेळ आली. त्यावेळेला आम्ही आता नवीन खाली पाठीमागं तुम्ही पाहिलं, आम्ही नवीन गोठा चालू केलाय, तो 50 बाय 70चा केलाय. आता जवळपास आमच्या गोट्यात 150 जनावर बसेल एवढी कॅपॅसिटी आम्ही केलेली आहे. 150 जनावर बसेल एवढा कुटीचा स्टोरेज आम्ही केलेला आहे. 150 जनावरांना लागेल एवढं खाद्याची स्टोरेज केलेलं आहे. अवेलेबिलिटी आम्ही सगळी करून ठेवलेली आहे. हळूहळू हळूहळू आम्ही म्हशी वाढवत चाललोय. आज आमच्या गोट्यात तुम्ही पाहिलं 50 म्हशी मोठ्या आहेत आणि रेड्या काय आहेत. आज जवळपास 70 जनावर आहे गोट्यात आणि हळूहळू आम्ही वाढवत चाललेलो आहे आणि चांगल्या क्वालिटी. आज आमच्याकडे एकही म्हैस 15 लिटरच्या आतमधली नाही, सगळ्या म्हशी टोटल ब्रीडच्या आणि क्वालिटीच्या म्हशी आहेत. तुम्ही एकही म्हैस अशी नाहीये की ती खराब आहे किंवा तिला दूध काढले. आणि आम्ही म्हशी विकत नाही, भाकड म्हशी आम्ही विकत नाही. आम्ही त्या म्हशींला गाब घालवून त्या म्हशींची 4-5 वेता आम्ही घेतो. आम्ही म्हशी विकत नाही इथं. आम्ही म्हशी हरियाणातून आणल्यानंतर त्या म्हशींचा व्यवस्थित सांभाळ करून आम्ही त्याच्यावरती काम करतोय.
म्हैस जेव्हा तुम्ही हरियाणातून घेता त्या म्हैसमध्ये तुम्ही काय काय बघून घेता?
ज्या वेळेला म्हशी आम्ही हरियाणामधून घेतो त्यावेळेला आम्ही इतरांपेक्षा 10 ते 15 हजार रुपये कॉस्टली म्हैस खरेदी करतो. का खरेदी करतो त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्ही आमची एक आज एवढ्या म्हशीमध्ये तुम्ही कुठली जरी म्हैस बघितली तर त्या म्हशीची रचना बघा, इतरांच्या गोठ्यातल्या म्हशी आणि आमच्या गोठ्यातल्या म्हशींमध्ये तुलना बघा. आज आमच्या म्हशींच्या तब्येती काय आहेत बघा. आमच्याकडे सकस म्हशींला आहार आहे आणि म्हशींला 2 टाइम स्वच्छ धुणं, स्वच्छ पाणी, स्वच्छ चारा आणि त्यामुळे आम्ही म्हशी खरेदी करताना सुद्धा त्याचं दूध किती आहे, त्याची कास कशी आहे, त्याचे शिंग कशी आहे, त्याचे पाय कसे आहे, त्याचे खुर, जशी आपल्याला मुर्रा लागते त्या क्वालिटीची म्हैस आम्ही खरेदी करतो. त्यामुळे आम्हाला म्हशींची गुणवत्ता चांगली आहे, त्याचं दूध हे आम्हाला चांगले मिळत आहे.
साधारणतः तुम्ही दुधाची कॅपॅसिटी किती असलेली म्हैस निवडता?
आम्ही सर्वसाधारण खरेदी करताना 14 प्लसच्या पुढे म्हशी खरेदी करतो. 14 लिटरच्या आतल्या म्हशी आम्ही खरेदी करत नाही, म्हशी परवडत नाहीत सांभाळायला. त्याच्यामुळे आम्ही चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या रेटनं म्हशी खरेदी करतो.
पूर्ण शेडसाठी तुम्हाला अंदाजे खर्च किती आला असेल?
सर्वसाधारण ह्यातलं काय जुनं मटेरियल आमचं होतं, नवीन शेडला आम्हाला सर्वसाधारण 15 लाख रुपये कॉस्टिंग आलेलं आहे. आणि काय पहिल्या शेडला एक 7-7 लाख रुपये जवळपास आम्हाला ॲव्हरेजली जर खर्च काढायचा म्हटलं तर आम्हाला 25 लाख रुपये टोटली खर्च आलेला आहे आज सगळ्या गोट्याला.
आणि सोयी कोणत्या कोणत्या करून ठेवल्या आहेत आपण?
सोय आम्ही गव्हाणीत पाणी सोडायची सिस्टीम केलेली आहे, 2 टाइम धुण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे, बोर आहे आणि कुट्टी मशीन आहे, कुट्टीला रूम केलेली आहे. सगळं व्यवस्थित जे गोट्याला जसं लागतं त्या व्यवस्थेमध्ये आम्ही सगळे अवेलेबिलिटी करून देऊ. आम्ही स्लरी टँक केलेला आहे पाठीमागं. शेतात जे असं पाणी, जे धुतलेलं पाणी आहे त्याचे आम्ही 10-10 हजार लिटरचे 2 टँक केलेले आहेत. ते टँकनं आम्ही तेच पाणी आम्ही शेतीसाठी वापरतो. आम्ही सगळ्या व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत गोट्यामध्ये.
यासाठी तुम्ही मला तुमचा सगळा अनुभव सांगताय, पण मला सांगा, हा तुम्हाला अनुभव कशा प्रकारे येत गेला या व्यवसायामध्ये?
नाही, आम्हाला आवड ह्याची निर्माण कशी झाली, सुरुवातीपासून आम्हाला दूध व्यवसायाची आवड होतीच, पण लोकांचा प्रतिसाद चांगला आल्यामुळे आम्ही हा धंदा वाढवत गेलो. जर लोकांचा प्रतिसाद नसता, आम्ही जर लोकांना चांगलं दूध पुरवलं नसतं, तर आज आम्हाला हा धंदा यशस्वी झालाच नसता. आम्ही लोकांना सकस दूध, क्वालिटीचं दूध, काळी डेअरी ब्रँडचं दूध काय आहे ते आम्ही लोकांना पुरवतोय, म्हणून आज आम्ही धंद्यामध्ये यशस्वी. आम्हाला गोडी लागत गेली, आम्हाला ह्यातला लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळाल्यामुळे आम्ही ह्या धंद्यामध्ये आज टिकलो. आम्हाला बाय प्रोडक्टला दूध आज कमी पडते. आज आम्हाला लोकांना दूध देण्यात कमी आहे, तर आम्ही बाय प्रोडक्टला सुद्धा दूध आम्हाला कमी पडते आज.
मग डेअरीमध्ये घालण्यापेक्षा आपण असं प्रोडक्ट तयार केल्यानंतर दूध व्यवसाय किती फायदा होतो आपल्याला?
प्रोडक्ट केल्यानंतर अजून ह्या व्यवसायामध्ये फायदा मोठा आहे, परंतु आज आमच्याकडे दुधाची अवेलेबिलिटी नाही. आम्ही बाहेरचं दूध घेऊन काही तयार करत नाही, कारण की आम्ही जे आहे ते आमच्या गोट्यातलं जेवढं निघल तेवढंच आम्ही विकतो. जे काय आम्हाला दूध आमच्या गोट्यातलं आम्ही काढून खवा किंवा बासुंदी असेल किंवा पनीर असेल, आमच्या गोट्यातलं दूध असेल तरच तयार करायचं, नसेल तर करायचं नाही. कस्टमरला माहिती आहे ह्यांच्याकडे दूध शिल्लक नाही, त्यामुळे आपल्याला प्रोडक्ट काय मिळालं नाही.
त्यामध्ये कसं तुम्ही एक्सपान्शन करणार आहात?
एक्सपान्शन हळूहळू आम्ही म्हशी वाढवत चाललोय. जसं मागणी वाढेल, जसं जसं हे वाढेल तसं आम्ही 10-5 10-5 म्हशी वाढवत चाललोय. पण आम्हाला काय झालंय की आता मागच्या आठवड्यामध्ये एक गाडी आली होती आमच्याकडे हरियाणावरून, पण लोकांचा प्रतिसाद आम्हाला असं आहे की नाही, तुमच्याकडच्याच म्हशी आम्हाला पाहिजेत. एक गाडी आली, 3 दिवसामध्येच सगळ्या म्हशी संपलेल्या आहेत.
म्हणजे आपल्याला आता विक्रीचं पण चालू केलं.
हा, लोकांचा प्रतिसाद आहे की आम्हाला तुमच्याकडच्या म्हशी हव्या आहेत, जशा तुमच्या गोट्यात म्हशी आहेत त्याच म्हशी आम्हाला अवेलेबल. ठीक आहे, आम्ही लोकांचा प्रतिसाद समजून मागच्या एका 15 दिवसामध्ये आमच्या गोट्यावरती डेअरी प्रशिक्षण शिबिर आम्ही काळे डेअरीच्या नावाखाली आम्ही चालू केलं होतं. लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला आम्हाला त्या शिबिरामध्ये. आम्ही लोकांना सांगितलं व्यवसाय कसा करायचा असतो, म्हशी कशा खरेदी करायच्या, म्हशी काय क्वालिटीच्या घ्यायच्या, म्हशींना काय आहार दिल्यानंतर म्हशी तुम्हाला दूध देऊ शकतात. आम्ही लोकांना हे आता छोट्या छोट्या खेड्यात छोट्या छोट्या शेतकऱ्यांना आम्ही म्हशी आता देण्याचं काम चालू केलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना सुद्धा हा धंदा परवडला पाहिजे. लोकांनी गाय बंद करून म्हशीकडे वळायला पाहिजे असं आमची इच्छा आहे. लोकांना म्हशीचं दूध काय क्वालिटी, काय खाऊ घातल्यानंतर किंवा काय म्हशी क्वालिटीचे घेतल्यानंतर त्याला काय रेट बसेल, हे आम्ही सगळं प्रशिक्षण शिबिरामध्ये सांगितलेलं आहे. आम्ही लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला. लोकांनी आम्हाला सांगितलं आम्हाला म्हशीच्या आम्ही हरियाणाला जाऊ शकत नाहीत लोक 2 म्हशीला किंवा 4 म्हशीला, ठीक आहे, नाही जाऊ शकत. आम्ही क्वालिटीच्या म्हशी त्या पटीतल्या इथं आणल्या, इथं सेट केल्या आणि मग त्या म्हशी आम्ही लोकांना दिल्या. आज 2 दिवसामध्ये गाडी उतरल्यानंतर आमच्या 7 म्हशींची विक्री झालेली आणि इतक्या सगळ्या म्हशी जवळपास 14 लिटर प्लस म्हशी होत्या. आज त्याच लोकांच्यात जाऊन त्या म्हशी 16 लिटर 15 लिटर प्लस दूध काढतायत. लोक खुश आहेत. आज आपली थोड्या दिवसात आम्ही एक 4-8 दिवसामध्ये ह्या दुसरी गाडी आमच्या हरियाणाहून येते. आम्ही एकदम 40 म्हशी किंवा 50 म्हशी आणत नाही, थोड्याच म्हशी आणतो, पण क्वालिटीच्या म्हशी आणतो, जे की लोकांना त्या म्हशी घेतल्यानंतर म्हैस कशी खरेदी करायची असती किंवा म्हैस मुर्रा काय असते ती कळाली पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही हळूहळू हळूहळू आता म्हशी हरियाणातून आणायला चालू केलेले आहेत. एक गाडी आणली, त्यातल्या पण आमच्याकडे 3 ते 4 म्हशी कोणाला जर पाहिजे असतील तरी अवेलेबल आहेत. येऊन बघा तुम्ही, म्हशींचे दूध बघा, चेक करा म्हशी आणि मग तुम्ही म्हशी येऊन खरेदी करा. आज तुम्ही ही म्हैस बघू शकता. आज ह्या म्हशीची कातडी काय आहे बघा, आज ही जी उंची किती आहे बघा, तुम्ही ही म्हैस कशी आहे बघा, त्या म्हशीचा बांधा मागून तुम्ही पाहू शकता. आज ह्या म्हशीची चमडी कशी आहे बघा, पूर्ण सॉफ्ट स्किनची म्हैस आहे. आज ह्या म्हशी, आज ही 2 नंबरची म्हैस. आज ही म्हैस बघा तुम्ही, आता ही वेलेली आहे खाली. आज हिला बी 14-15 लिटर दूध रेडी आहे. आता ताज्या वेलेल्या म्हशी आहेत सगळ्या. आज ही म्हैस तुम्ही बघा, ह्या म्हशीची हाईट किती आहे बघा, ह्या म्हशीची चमडी बघा किती पातळ आहे. ह्या म्हशी अशा प्रकारच्या जर म्हशी शेतकऱ्यांनी निवड केली तर ह्या अशा म्हशी जर निवडल्या शेतकऱ्यांनी तर शेतकरी कधीच लॉसमध्ये जाणार नाही. तुम्ही म्हशी ब्रीडच्या घ्या. खरेदी करताना 10,000 रुपये किंवा 5,000कडे तुम्ही पाहू नका, तुम्ही म्हशींची क्वालिटी बघा. ह्या म्हशी बघा तुम्ही कशा आहेत, हे अशा हाईटच्या म्हशी, ह्या म्हशीला 16 लिटर दूध तयार आहे आज. आज ही 2 नंबरची म्हैस बघा, हरियाणातले टॉपचं ब्रीड आहे. आज ह्या म्हशी ह्या साईजच्या किंवा ह्या लेवलच्या म्हशी आपल्याकडे आज विक्रीला अवेलेबल आहेत आणि पुढच्या गाडीत येणाऱ्या म्हशी सुद्धा आपल्याकडे ह्याच लेवलच्या येणार आहेत. आता सध्या आपल्या 4-5 म्हशी अवेलेबल आहेत. कोणाला जर पाहिजे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा फोन करू शकता. तुम्हाला म्हशी मिळून जातील खात्रीच्या आणि समोर दूध काढून तुम्हाला म्हशी दिल्या जातील. आज ही 1 नंबरची म्हैस बघा, आज ही या म्हशीला बी जवळपास 15 ते 16 लिटर हिला दूध तयार आहे. आता चालू ताजी वेलेली म्हैस आहे. सगळ्याच म्हशी आपल्याकडे टॉप ब्रीडच्या आहेत. ह्या म्हशीला येऊन 5वा दिवस झालेला आहे. गाडीतनं म्हैस उतारलेले आहे. आता ह्या म्हशीला जवळपास 10 लिटर दूध तयार आहे. चौथ्या दिवशी गाडीतनं उतारली. ह्या म्हशीला कमीत कमी 16 लिटर दूध भरायची कॅपॅसिटी ह्या म्हशीमध्ये आहे. आणि आज तुम्ही ही म्हैस बघू शकता. अशा प्रकारच्या म्हशी जर शेतकऱ्याने खरेदी केल्या तर शेतकरी दूध व्यवसायामध्ये तोट्यात जाण्याचं कारण कधीच येणार नाही. अशाच प्रकारच्या म्हशी, ह्याच लेवलच्या म्हशी आपल्याला खरेदी करायला मिळतील. बघा तुम्ही, हिला आज हिचा बच्चा हिला खाली रेडी आहे. हिला जवळजवळ आता सध्या 12 लिटर दूध तयार आहे. आता ही म्हैस तुम्हाला विक्रीसाठी आपल्याकडे अवेलेबल आहे. नसेल आता घ्यायची खरेदी किंवा 4-8 दिवसात म्हशी आमच्या दुसऱ्या येणार आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कॉन्टॅक्ट मध्ये केल्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी गाडी येईल त्या दिवशी कळेल. तुम्ही या समोर बघा, तुम्हाला पटली तरी न्या, काय आमची जबरदस्ती राहणार नाही. तुम्ही दूध पहा. आपण म्हशी खरेदी करताना म्हशींची काय क्वालिटी असते, मुर्रा काय असते, ही आमच्या गोट्यावरती तुम्ही अवश्य येऊन एकदा बघा आणि तुम्ही क्वालिटीवरती काय काम असतं हे येऊन बघा. उगाच आम्ही सांगणार नाही तुम्हाला 1,60,000 द्या आणि 1,70,000 द्या आणि 1,40,000 द्या. 1.5 लाख. आता मागच्या गाडीमध्ये आम्ही ज्या म्हशी आणल्या त्या म्हशी आमच्या 1,40,000 पासून 1,60,000 पर्यंत विकलेल्या आहेत. पण 1,60,000 रुपये रकमेची काय म्हैस असते ही तुम्ही समोर येऊन बघा.
आणि इतर जे जे तुम्ही आता इतर डेअरी फार्मवरती म्हशी बघताय आणि आमच्या डेअरी फार्मवरती तुम्ही येऊन म्हशी बघा, तुम्हाला तुलना करा की आमच्या म्हशीमध्ये आणि त्यांच्या म्हशीमध्ये काय फरक आहे. तुम्ही आधी समोर या, समोर बघा आणि मग म्हशी खरेदी करा. उगाच आम्ही तुम्ही मीडिया, आता ह्या मीडियामुळे किंवा इंस्टामुळे लोकांना वाटतं की म्हशीचा धंदा चांगला आहे. म्हशीचा धंदा चांगलाच आहे, पण तुम्ही क्वालिटीवरती काम करा. म्हशी खरेदी करताना क्वालिटीच्या करा, मग तुम्हाला ह्या धंद्यात कुठलीच अडचण येणार नाही. आम्ही म्हणणार नाही आमच्या किंवा काळे डेअरीचे घ्या, तुम्ही कुठेही घ्या, पण तुम्ही आमच्या डेअरीवरच्या म्हशी एकदा येऊन बघा. ज्या म्हशी आमच्या आता ज्या म्हशी आमच्या गोट्यामध्ये पिळायला आहेत जे स्वतः त्या म्हशी आणि लोडमध्ये आलेल्या म्हशी हरियाणातून, त्या म्हशीत आणि त्या म्हशीत काय फरक आहे बाबा? जे आम्ही म्हशी आमच्या गोट्यात पिळायला आहेत त्या क्वालिटीच्या म्हशी आम्ही शेतकऱ्यांना देण्याचं काम चालू केलेलं आहे. तुम्ही इतरांपेक्षा किंवा इतर डेअरीवरती आणि आमच्या डेअरीत काय फरक आहे हा तुम्हाला समोर आल्यानंतर कळेल. तुम्ही समोर या, एकदा बघा आणि मग काम करा किंवा म्हशी घ्या.
विक्री ज्यावेळेस होते त्यावेळेस तुम्ही स्वतः वैयक्तिक कोणती कोणती जबाबदारी घेता एकदा विक्री झाल्यानंतर?
विक्रीचा व्यवस्थापनामध्ये आम्ही असं सिस्टीम केलेली आहे, तुम्ही समोर या, ज्या दिवशी लोड उतरल त्याच्या दुसऱ्या दिवशी या किंवा 4 दिवसांनी या, तुम्ही म्हशी चॉईस करा. आम्ही म्हणणार नाही म्हशी चॉईस केल्या म्हणजे तुम्ही आजच घेऊन जावा. म्हशी माझ्याकडे राहू द्या, 3-4 दिवस म्हशी राहू द्या माझ्याकडे, मी म्हशी सेट करतो व्यवस्थित. 2 टायमाचं तुम्ही दूध बघा, 2 टायमाच्या म्हशी तुम्ही कशा आहेत बघा, आम्ही सांभाळतोय कशा बघा, त्या पटीने तुम्ही मग म्हशी आमच्याकडून घेऊन मग तुम्ही बघा. नुसतं म्हशी आणल्या आणि तुम्हाला विकल्या म्हणजे आमचं काम झालं असं नव्हे. आम्ही त्या म्हशींची क्वालिटी आणि आम्ही त्या म्हशी सेट करून तुम्हाला देणार आहेत.
हे विक्री करण्याचं नियोजन तुमच्या डोक्यात कसं आलं की आपण ह्याला पण सुरुवात केली पाहिजे?
विक्री करण्याचं नियोजन म्हणजे कसं आलं आमच्या डोक्यात की लोकांचा आम्हाला मध्ये मागच्या 15 दिवसामध्ये आम्ही प्रशिक्षण शिबिर घेतलं का, त्या शिबिरामध्ये लोकांची आम्हाला मागणी आली की आम्हाला म्हशी कुठून घेतल्या पाहिजेत, आम्हाला हरियाणात गेल्यानंतर फसवणूक होईल, तुम्ही आम्हाला म्हशी दिल्या तर चांगलं काम होईल. मग आम्ही त्या दृष्टिकोनातून विचार केला की लोकांची आपल्याला मागणी आहे तर आपण लोकांना प्युअर ब्रीडच्या म्हशी हरियाणातून आणून इथे सेट करून लोकांना देण्याची व्यवस्था आम्ही चालू केलेली आहे. आता मागच्या एक 4 दिवसापूर्वी एक गाडी आली होती, त्यातल्या बी 7 म्हशींची विक्री झाली आहे. 3-4 म्हशी आता आपल्याकडे अवेलेबल आहेत.
साधारणतः किती वेताचे तुम्ही म्हस खरेदी करून आणता?
म्हशी आम्ही दुसऱ्या वेतापासून दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी आम्ही खरेदी करताना घेतो.
खरेदी त्या का कराव्यात शेतकऱ्यांनी?
पहिल्या दुसऱ्या वेताच्या म्हशी खरेदी कशासाठी की लय जुन्या पण म्हशी खरेदी आम्ही करत नाही. की दुसऱ्या वेताची जर म्हैस खरेदी केली दुसऱ्या किंवा तिसऱ्या, तिला दूध पण चांगलं भरतं आणि तिला आजाराचं प्रमाण बी कमी असतं, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताच्या म्हशी खरेदी करतो.
आता हे वातावरण सतत चेंज होतंय, त्या वातावरण बदलामध्ये आपण मॅनेजमेंट पूर्ण गोट्याचं कसं ठेवता, चाऱ्याचं, खोराकाचं?
ह्या वातावरणामध्ये आम्ही चाऱ्याचं काय आहे, ह्या वातावरण 12 महिने आमच्याकडे वल्ला चारा, सुपर नेपियर आणि सुका चारा हे तिन्ही कंटेंट, ते तिन्ही प्रकारचे जे चारे आहेत ते आमच्याकडे 12 महिने थंडी असू द्या, ऊन असू द्या, पाऊस असू द्या, हे तिन्ही प्रकारचे चारे आम्ही मिक्स करून मशीनला चाऱ्यामध्ये देतो.
चाऱ्याचं काय काय नियोजन असतं तुमचं?
चाऱ्यामध्ये आमच्याकडे मक्का, आणि कडवळ आणि सुपर नेपियर हे 3 प्रकारचे चारे आम्ही देतो. आम्ही आता ह्या वर्षी गव्हाचा भुसा आणि हरभऱ्याचा कांडाच्या गाड्या घेतल्या होत्या सुक्या चाऱ्यामध्ये, ते पण मशीनला चांगले आहे.
हां. खरेदी काय काय करता आणि विक्री स्वतः घरगुती काय काय?
नाही, सगळा चारा जो आहे तो आमचा घरचाच आहे. आम्ही विकतचा चारा घेऊन मशीनला कधीच आम्ही घालत नाही. क्षेत्र चांगलं भरपूर असल्यामुळे आम्हाला घरच्या शेतातला चारा अवेलेबल होऊन जातो.
ज्याला क्षेत्र नाही त्याला तुम्ही कशा प्रकारे सांगाल, जर त्याच्याकडे क्षेत्र नसेल तर त्याने दूध व्यवसाय करावा का आणि चाऱ्याचं नियोजन कसं करावं मग त्यात?
ज्याच्याकडे क्षेत्र नाही ना त्यानं त्या कॅपॅसिटी, त्यानं त्या मुरघासाची व्यवस्था किंवा मका जिथं अवेलेबल होईल त्या कमी ह्याच्यात चाऱ्या कमी चाऱ्यामध्ये कसा व्यवस्थापन गोठाचे करता येईल ते आपण व्यवस्थितपणे त्या आधी नियोजन करूनच ह्या धंद्याच्या व्यवस्थापन केलं पाहिजे.
आता दररोजचं खुराक व्यवस्थापन काय असतं? खुराकमध्ये
खुराकमध्ये आमच्याकडे सरकी आहे, गव्हाचा भुस्सा आहे, तूर चुन्नी आहे, हे 3 आयटम आमचे चालू आहेत.
किती किती देण्यात येतं त्यांना?
आम्ही दुधाच्या हिशोबाने देतो म्हशीला, सर्वसाधारण 3 किलो 2.5-3 किलो पर्यंत चारा देतो आम्ही म्हशीला.
चारा दिवसातून किती वेळा ठेवण्यात येतो आणि खुराक किती वेळा ठेवण्यात येतो?
चारा दिवसातून 2 वेळा देतो आम्ही, सकाळी पहाटे 3 वाजता आणि दुपारी 3 वाजता. खुराक पण आम्ही सकाळी 3 वाजता चारा टाकला की त्याच्यावरतीच खुराक टाकतो आणि संध्याकाळी चारा टाकल्यानंतर त्याच्यावरतीच खुराक टाकतो.
या पूर्ण मध्ये आपल्याला एक जाणून घ्यायचे की तुमचं सकाळपासून डेली रुटीन काय असतं, दैनंदिन दिनक्रम काय असतो तुमचा गोट्यामध्ये?
सकाळी गोठा पोरं पहाटे 3ला उठतात. पहाटे 3ला उठल्यानंतर शेण कुट्टी टाकून झाले की पुन्हा मग धार काढायची व्यवस्था, धार झाले की मग गोठा स्वच्छ धुवून कुट्टी करून निवांत 9:30 9, 9:30ला काम झाले म्हशी बसतात आणि पुन्हा रुटीन तेच 3 वाजल्यापासून शेण काढायचं, वरण टाकायची, त्याच्यावरती खुरक आणि मग त्याच्यानंतर धारा, मग स्वच्छ गोठा धुवून संध्याकाळी 7ला गोट्याचं काम क्लिअर होऊन जातं.
हम्म, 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 हम्म. तुम्ही कामगार ठेवलेलाच आहे, पण तुम्ही स्वतः वैयक्तिक गोट्यामध्ये काय काय लक्ष देता?
आपल्याकडे 3 भाई आहेत, त्याच्यामध्ये आपण त्यांनी काम कसं केले, सगळ्या मशीनला कुट्टी व्यवस्थित टाकली का, मशीनला काय आजार आहे का कुठली म्हैस, आमचे भाई आपण लक्ष देतात पण स्वतः मालकाचं पण त्याच्यात लक्ष पाहिजे की म्हैस कुठली माजावं आहे, कुठल्या म्हशीला किती दिवस झालेले आहेत, काय म्हशीत आजार आहे का, कुठल्या म्हशीनं दूध कमी दिले आहे का, हे आमचं त्यांच्यावरती लक्ष असतं.
हम्म, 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 हम्म. सुरुवात ज्याला करायचे दूध व्यवसाय त्याने सुरुवातीला कामगार ठेवावा का? जर ठेवायचा असला तर कधीपासून त्याने ठेवला पाहिजे?
नाही, कामगार ठेवायचा म्हटलं तर त्याला सफिशियंट तेवढ्या म्हशी पाहिजेत. त्याला कमीत कमी एका कामगाराला 10 म्हशी पाहिजेत.
हम्म,
10 म्हशीच्या आतमध्ये आपल्याला कामगार ठेवायला परवडत नाहीये.
हम्म,
पण त्यानं जे जी स्वतःची मॅन पॉवर आहे त्याने आपण घरगुती 6-7 म्हशीचं करू शकता.
हम्म,
पण 10 म्हशीच्या पुढे जर गोटा होत असेल तर त्याला भैया परवडतो ठेवायला. 10 म्हशीच्या आतमध्ये भैया ठेवायला कधीच परवडत नाही गोट्यात.
हम्म. दररोजचं तुमचं दूध किती निघतं?
आता सध्या आमचं दररोजचं दूध नाही म्हणलं 270-280 लिटर आमचं गोठ्याचं रोजचं दूध आहे.
हम्म,
काय म्हशी चालू आहेत, काय म्हशी बंद आहेत दुधाला.
हम्म.
आणि इन अँड ॲव्हरेज मध्ये आमचं 260-270 लिटर दूध चालतं.
त्यातून तुम्हाला महिन्याकाठी उत्पन्न किती मिळतं?
बघा की सर, आमचं 75 रुपये रेट आहे. आता सर्वसाधारण आपलं कसं आहे, रोजचं आपलं 20,000 रुपयाचं दूध होतं. आताच्या घडीला जर महिन्याचा जर हिशोब काढला तर आपलं 6 लाख रुपयाचं दूध होतं. त्यातनं आपलं चारा घरचाच आहे, त्यामुळे चाऱ्याला आम्हाला खर्च होत नाही. आमचा खर्च फक्त भैयाच्या पगारावरती आणि आमच्या खुराकावरती खर्च होतो. तर आम्हाला सर्वसाधारण सगळा खर्च जाऊन आम्हाला महिन्याला 2 लाख रुपये राहतात. शेण वेगळंच आहे, शेणाचे पैसे वेगळेच आहेत. आम्हाला नेट 2 लाख रुपये ह्या गोठ्यातून महिन्याला राहतात आणि चांगले शेणाचं शेण आमच्या शेतीला उपयोगी येते. त्याच्यामुळे ते प्लस केलं तर आम्हाला 2.5 लाख रुपयाच्या आसपास महिन्याला पैसे राहतात.
बरोबर. अतिशय सुंदररित्या तुम्ही गोठा व्यवस्थापन केलेलं आहे. मला सांगा की इथून पुढचं तुमचं प्लॅनिंग काय असणार आहे गोठ्यामध्ये आता?
इथून पुढे आम्हाला हळूहळू म्हशी आम्ही वाढवत चाललेलो आहे आणि आमचं टार्गेट आहे की गोट्यामध्ये 100 म्हैस मोठी ठेवायची, त्यातल्या 70 म्हशी दुधाला राहिल्या पाहिजे, 30 म्हशी भाकर राहिल्या पाहिजे, असं आमचं नियोजन चालू आहे. हे लवकरच आम्ही हे एक वर्षामध्ये आमचं टार्गेट हे पूर्ण करून घेऊ. आणि आम्ही आता विक्रीला पण म्हशी चालू केलेल्या आहेत. लोकांची बी आम्ही चांगल्या प्रकारे मुराच्या म्हशी आम्ही अवेलेबल करायला सुरुवात केलेली आहे. तो एक आमचा उद्देश आहे. आणि आमचं टार्गेट आहे की आमच्या स्वतःच्या गोट्या 100 म्हशी ठेवायचं, ते आमचं टार्गेट थोड्या दिवसात आम्ही पूर्ण करून घेऊ.
या पूर्ण तुमच्या अनुभवातून मला सांगा की कोणत्या साधारणतः तुम्हाला इतर तुम्ही गोठ्यावर जात असाल, कोणत्या चुका करताना आपल्याला दिसतात?
नाही, म्हशीची निवड चांगली करायची.
हं.
आपल्याला महत्वाचं भैया चांगला पाहिजे.
हं.
भैया व्यवस्थित असेल तर गोटा आपला व्यवस्थित चालू शकतो. भैया खराब असतील तर आपला गोटा चालू शकत नाही.
हं. हं.
दुसरा विषय, जनावरांना चारा चांगला पाहिजे आणि पोट भरून चारा पाहिजे.
हं. हं.
खुराक व्यवस्थित पाहिजे, ते चांगल्या प्रकारचं खुराक आहे का, चारा चांगला आहे का, तो व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी जर गोठ्यात व्यवस्थित असेल आणि म्हशीची निवड, म्हशी तुम्ही कुठल्या जातीच्या निवडताय ह्याच्यावरती तुमच्या गोट्याचं बरंचसं अवलंबून आहे.
हं. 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 हं.
प्युअर मुराच्या म्हशी तुम्ही जर खरेदी केल्या तर धंद्यामध्ये लॉस होत नाही.
हं.
तुम्ही मुराच्या म्हशी खरेदी करा, तुम्हाला गोट्यात लॉस होत नाही.
असा समज आहे की दूधव्यवसाय परवडत नाही, त्याबद्दल तुमचा दृष्टिकोन काय आहे?
तुम्ही म्हशी खराब निवडल्या, दूध धंदा तोट्याचा आहे.
हं.
म्हशी तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या निवडा, तुम्हाला हा धंदा लॉसमध्ये नेत नाही.
हं.
तुमचं लक्ष पाहिजे.
हं.
भैया आहेच गोट्यात, पण तुमचं स्वतः मालकाचं स्वतः लक्ष गोट्यात असेल तर हा धंदा तुम्हाला लॉसमध्ये नेत नाही.
आपल्या गोट्यामध्ये साधारणतः किती दुधापासून म्हस पुढच्या आहेत?
आमच्याकडे सगळ्या म्हशी 12 लिटरच्या पुढच्या आहेत. 12 लिटरपासून 16 लिटरच्या म्हशी आमच्याकडे आता सध्या गोट्यामध्ये आहेत. 12 लिटरच्या आतल्या म्हशी आमच्याकडे नाही आहेत.
हं.
सगळ्या 12च्या पुढच्या म्हशी आहेत.
अतिशय सुंदररित्या तुम्ही अनुभव सांगितला तुमचा. आणि आता तुम्ही शेवटला शेतकऱ्यांना किंवा दूध व्यवसाय जे उतरत आहेत त्यांना कशा प्रकारे सल्ला द्याल या म्हैस पालनाविषयी?
म्हैस पालनाविषयी लोकांनी म्हशीची निवड चांगली करावी.
हं.
म्हशी तुम्ही चांगल्या ब्रीडच्या घ्या.
हं.
त्या म्हशींला दूध देण्याची कॅपॅसिटी किती बघा, गोटा व्यवस्थित करा, म्हशींला त्या चाऱ्याची व्यवस्था व्यवस्थित करा.
हं, हं.
सगळं जर व्यवस्थित असेल तर हा व्यवसाय तुम्हाला लॉसमध्ये जायची वेळ येणार नाही.
हं.
म्हशीची निवड चांगली करा, चांगल्या माणसांकडून तुम्ही म्हशी खरेदी करा, तुम्हाला कुठलीच अडचण या धंद्यामध्ये येणार नाही.
हं.
लहान रेडींचं संगोपन कसं केलं जातं त्यांचं?
लहान रेड्यांना ज्या म्हशीला रेडी झाली त्या म्हशीला दूध व्यवस्थित पाजा, तिला डिवर्मिंग करा 3-3 महिन्याला. तुम्हाला काही अडचण येणार नाही. 3 वर्षामध्ये तुम्हाला ती रेडी तयार होईल, तुमच्या घरची म्हैस तयार होईल, तुम्हाला खरेदी करायची गरज पडणार नाही.
पूर्ण लागवडीचं व्यवस्थापन कसं असतं?
पूर्ण लागवडीचं काय, म्हशी तुम्ही रेड्या व्यवस्थित चांगल्या केल्या की तुम्हाला अडचण कुठलीच येणार नाही. त्याला ब्रीड चांगलं भरा, चांगल्या ब्रीडच्या तुम्ही ब्रीड चांगलं भरलं की चांगल्या ब्रीडच्या म्हशी तुम्हाला इथं तुमच्या महाराष्ट्रातच तयार होणार, तुम्हाला हरियाणाची जायची गरजच नाही. तुम्ही घेताना म्हशी चांगल्या ब्रीडच्या घ्या, 2 पैसे जास्त घालवून घ्या, तुम्हाला कुठलीच अडचण गोट्यात येणार नाही.
अतिशय सुंदररित्या आपल्याला माहिती सांगितली दादा. शेवटला मला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव तेजस अंकुश काळे आहे, राहणार विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आपला पुणे पंढरपूर हायवेपासून 1 किलोमीटर अंतरावरती आपला गोठा आहे. शिवामृत डेअरी आहे मोठी, त्या डेअरीला चिटकूनच आपला फार्म आहे. काळे डेअरी नावानं आपला हा फार्म आहे. तुम्ही कुणालाही आसपास जवळ आल्यानंतर आम्हाला कॉल करा किंवा विचारू शकता, तुम्हाला पत्ता आपला मिळून जाईल. माझा मोबाईल नंबर आहे 9890842307. या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. काही माहिती लागली किंवा म्हशी लागल्या आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा. कोणाला भैया लागत असतील तेही आम्ही तुम्हाला देऊ शकतो. म्हशी खरेदी केल्यानंतर त्याची सगळी व्यवस्था आम्ही तुम्हाला करून सगळ्या म्हशी मग तुम्हाला देऊ शकतो आम्ही.
तर सगळी आपल्याला माहिती सांगितली आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांना संपर्क करू शकता आणि जी तुम्हाला माहिती पाहिजे ती तुम्ही संपूर्ण त्यांच्याकडून घेऊ शकता. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि दादा, तुमच्या आता इथून पुढची जी वाटचाल असणार आहे दूध व्यवसायामध्ये त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.